श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आशा करते तुम्ही स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मनामध्ये सतत चिंता, छातीमध्ये धडधड होणं, बेचैन वाटणं, आयुष्य नकोसे वाटणे, सतत एकटे राहावेसे वाटणे, यावर मी काही स्वामी सेवेतील उपाय सांगणार आहे. कधीकधी असं वाटायला लागतं, हे सारं जग नको आहे, आयुष्य नकोसे वाटते, कामामध्ये लक्ष लागत नाही, सहज बसले असताना देखील छातीमध्ये धडधड व्हायला लागतं, मन बेचैन वाटायला लागतं आणि चार चौघांच्या मध्ये गेल्यावर घुसमसल्यासारखे वाटायला लागतं, सतत एकटे राहावेसे वाटायला लागतं. तर अशा वेळेस काहीच न करता फक्त स्वामींचे नामस्मरण करणे, स्वामींच्या अखंड नामस्मरणाने आपले सर्व दुःख कमी व्हायला लागतं, मनातील बेचैनपणा कमी होतो, छातीची धडधड कमी व्हायला लागते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालणे हाच प्रभावी उपाय आहे. असं जेव्हा त्रास सुरू होतो त्यावेळेस औदुंबराच्या झाडाला प्रदक्षिणा घालायला विसरू नका आणि त्या झाडाखाली त्या झाडाची छोट्या छोट्या काड्या पडलेल्या असतात, ती काडी न मोडता आपल्या घरी घेऊन येऊन आपल्याजवळ सतत ठेवणे, आपल्या पर्समध्ये ठेवा किंवा आपल्या हाताला बांधून ठेवा. हा उपाय खूप प्रभावी आहे. असे केल्याने आपल्या मनातील चिंता, छातीतील धडधड कमी होण्यास नक्कीच मदत होईल. आणि मैत्रिणींनो, जेव्हा जेव्हा असा त्रास व्हायला लागेल तेव्हा फक्त आणि फक्त स्वामींचे नामस्मरण करायला विसरू नका. स्वामी भक्त वात्सल्य आहेत, ते तुमच्या हकेला नक्कीच धावून येणार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. जेव्हा जेव्हा तुमचे मन करमत नसेल तेव्हा तेव्हा स्वामींच्या मंदिरात जायला विसरू नका. स्वामींच्या मंदिरातील आरती तुम्ही फक्त ऐका आणि स्वामींच्या मूर्तीकडे पाहत राहा. ती भव्य मूर्ती पाहून साक्षात स्वामी तुमच्या समोर बसल्याचे तुम्हाला भास व्हायला लागेल. आपली श्रद्धा भावूक ठेवा, स्वामी तुमच्या हकेला नक्कीच धावून येणार. श्री स्वामी समर्थ.